राज्यभर गाजलेल्या संदीप वराळ हत्याकांडातील मुख्य सूत्रधार कुख्यात गुंड निघोज ग्रामपंचायतीचा सदस्य प्रवीण रसाळ याच्यासह त्याच्या 4 साथीदारांना पुणे जिल्ह्यातील वेल्हे येथून नगर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकासह पारनेर पोलीस स्टेशनच्या पथकानं सापळा रचून मंगळवारी मध्यरात्री ताब्यात घेतलाय. राज्यभर गाजलेल्या संदीप वराळ हत्याकांडातील मुख्य सूत्रधार कुख्यात गुंड निघोज ग्रामपंचायतीचा सदस्य प्रवीण रसाळ याच्यासह त्याच्या 4 साथीदारांना पुणे जिल्ह्यातील वेल्हे येथून नगर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकासह पारनेर पोलीस स्टेशनच्या पथकानं मंगळवारी मध्यरात्री ताब्यात घेतलाय. 21 जानेवारी रोजी दुपारी निघोजच्या बसस्थानकाजवळ माजी सरपंच संदीप वराळ यांची प्रवीण रसाळच्या टोळीनं निर्घृण हत्या केली होती. या प्रकरणामध्ये पोलिसांनी मुख्य मारेकरी विलास रसाळ, नागेश लोखंडे आणि 5 जणांना अटक केली होती. मात्र मुख्य सूत्रधार प्रवीण रसाळ गेल्या 4 महिन्यांपासून पोलिसांना सापडत नव्हता. प्रवीण रसाळ पुणे जिल्ह्यातील वेल्हे येथे असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक आनंद भोईटे, पारनेर पोलीस ठाण्याचे निरीक्षक हनुमंत गाडे यांना मिळाली. पारनेर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर घुगे, संजय मातोंडकर यांच्यासह पोलीस कॉन्स्टेबल अरविंद भिंगारदिवे, महेश आव्हाड यांच्यासह गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, खेडकर, गोसावी, हिंगडे, सातपुते, पवार, बर्डे, भोपाळे यांच्या पथकानं सापळा रचून आरोपीला अटक केली आहे. प्रवीणसह इतर आरोपींच्या अटकेसाठी वराळ समर्थकांनी 25 मे रोजी नगर पुणे महामार्ग रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला होता. याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली आहे.
निघोज येथील संदीप वराळ यांचे खुनाच्या गुन्ह्यामध्ये 2 आरोपी जे फरार होते त्यांना पहाटे स्थानिक गुन्हे शाखा आणि पारनेर पोलीस स्टेशन या पथकांनी वेल्हे बुद्रुक जिल्हा पुणे येथून अटक केले. त्यामध्ये या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार प्रवीण आनंद रसाळ आणि गुन्ह्यातील आरोपी राजू प्रभू भंडारे यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे.
यांच्यावरती काय कारवाई?
यामध्ये प्रवीण आनंद रसाळ या गुन्ह्यामध्येच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदे कलमाची वाढ करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये प्रवीण रसाळ हा गँग लीडर असून त्यामध्ये या गुन्ह्यातील राजू भंडारे राहणार शिरूर हा या गुन्ह्यातील इतर आरोपी आहे.
मोका किती किती लोकांना मोका लागला होता?
या गुन्ह्यामध्ये 21 नावासह आरोपी होते आणि 2 अनोळखी आरोपी आहेत. त्यापैकी जुनं रेकॉर्ड पाहता जवळपास 11 आरोपींविरुद्ध मोका अन्वये प्रस्ताव मान्य झालेला आहे आणि त्यानुसार या गुन्ह्यामध्ये कलमवाढ करून कारवाई सुरू आहे.
स्वराज खोबरे, सी 24 तास, अहमदनगर.